Raigad Lok Sabha मतदारसंघात मंगळवारी 7 मे रोजी 60.51% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 2021 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत 61.17% मतदान झाले होते. यावेळी मतदानाची टक्केवारी किंचित घटली आहे. raigad loksabha मतदारसंघामध्ये अलिबाग विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 66.67% मतदान झाले. पेणमध्ये 64% तर महाड, दापोली, श्रीवर्धन आणि गुहागरमध्ये 60%पेक्षा कमी मतदान झाले. रायगडमध्ये 16,68,372 मतदार आहेत. यामध्ये 8,20,605 पुरुष मतदार तर 8,47,763 महिला मतदारांचा समावेश आहे. यापैकी 10,09,563 मतदारांनी आपला हक्क बजावला. त्यामध्ये 5,00,333 पुरुष तर 5,09,230 महिला मतदारांचा समावेश आहे. पुरुषांमध्ये 60.97% तर महिलांमध्ये 60.60% मतदानाचे प्रमाण आढळून आले. मंगळवारी 2185 मतदान केंद्रांवर सुरळीत मतदान पार पडले. सर्व मतदान केंद्रांवरील मतदान यंत्रे अलिबाग तालुक्यातील नेहुली येथील raigad जिल्हा क्रीडा संकुलात मतमोजणीसाठी आणण्यात आली आहेत. आता 4 जून रोजी मतमोजणी होणार असून sunil tatkare, anant gite की अन्य कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ पडते हे स्पष्ट होईल. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.